हाय, नमस्कार सगळ्यांना. आज आपण इथं बेसन पोळी कशी बनवायची ते बघणार आहोत. तर इथं मी बेसन घेतलं आहे. बेसन हे एकदम जरा थोडंसं बारीक आहे, म्हणजे असं मोठंसं दळलेलं नाही. आणि इथं टोमॅटो, कोथिंबीर, कांदा एकदम बारीक चिरून घेतलं आहे. आणि आता याच्यात थोडंसं जिरे टाकते, हळद आणि लाल तिखट टाकते. आपल्या चवीनुसार टाकायचं ते तिखट, आपल्याला जास्त जमतंय नाही. लहान मुलांना द्यायची असली तर आपण नुसती मिठाची पण करू शकतो. त्याच्यात मीठ टाकून घेते आता हे. तर मस्त लागते बघा तुम्ही. म्हणजे जे नॉनव्हेज खात नसतील तर त्या त्यांना हे आवडणारच आहे, एकदा करून बघा. आणि आता हे सगळं बारीक केलेलं आहे याच्यात मिक्स करून घ्यायचं आणि थोडासा ओवा टाकायचा त्याच्यात. टाकायचं आहे म्हणजे असं काही कंपल्सरी नाही, पण टाकला तर वेगळीच चव येते त्याला थोडीशी. आणि आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे पाणी ओतून त्याच्यात ते जरा पातळ करायचं, हे पातळच मिश्रण ठेवायचं आहे. घट्ट कराल तर मग ती भाजणार नाही पूर्ण अशी, थोडंसं पातळ ठेवायचं आहे. आता हे सगळं मिक्स केलं आहे मी ते. आणि इकडं तवा ठेवला आहे गरम व्हायला. आता तो गरम झाला आहे तवा, आपण त्याच्यावर तेल टाकून घेऊयात. आणि साधा तवा असल्यामुळं थोडंसं तेल जास्त लागणार आहे, आणि नॉनस्टिकचं असतं तर मग एवढं तेल लागत नाही, कमी तेलातच होतं आहे. पण नव्हता म्हणून मग हे मी साध्या ह्याच्यावर करते. आणि तवा तर तापलाय, पण आपल्याला गॅस ही बारीक ठेवायचा आहे, गडबड करायची नाही, नाहीतर मग ते व्यवस्थित भाजणार नाही आणि पलटताना तुटणार. पलटी करताना आपण शांत त्याला चांगली भाजू द्यायची, अशी गडबड करायची नाही. तेल तापलंय, आता आपण त्याच्यात ते टाकून घेऊयात. एकदम असं पसरून टाकायचंय, एका जागेवर जास्त पडून द्यायचं नाही, मग ते भाजणार नाही. जाड जिथं होईल तिथं जास्त मग असं पसरून असं टाकायचंय ते. तर टाकून घेतलंय आणि पांगून घेते असं वरचं वरच्या बाजूला जास्त पडलेलं आहे ते पांगून असं घ्यायचं चौकोन सारखं.
आणि कमीच गॅसवर तिला चांगली भाजून द्यायची. त्याच वेळेस पलटी करायची. अशी पलटी पटकन करायची नाही. फुल गॅस करताना आणि मग पटकन पलटी करताना तर ती होणार नाही. गॅस कमीच करून त्याच्यावर शांत भाजून देऊन परत पलटी करून घ्यायची ती. बघा किती छान आणि मस्त अशी झाली. मस्त पलटली ती, तुटली नाही काय नाही. तसे शांत भाजून, शांत म्हणजे त्याला गडबड नाही केली, बारीक गॅसवरच ती भाजू दिली तर ती पलटी होती, नाही तर मग तुटती. बघा जवळून दाखवती जरा. छान अशी झाली मस्त. सॉरी, तर मोबाईल थोडंच खाली पडलंय. आणि आता ही एका बाजून भाजली चांगली, तर दुसऱ्या बाजून अशीच भाजून ही आपल्याला आता काढून घ्यायची, खाण्यासाठी तयार आहे ती. मस्त झाली आता तिला भाजली, आता दोन्ही कोण पण तशीच भाजून काढून घेते आता तिला. ठीक आहे तर मग.